कोणत्या गावचे?
हे लोणारवाडी.
नाव काय तुमचं?
बबन.
बबन. आडनाव?
कुठे?
कुठे? गाव?
गाव गोडशी असतो.
गोडशे वस्ती,
तालुका पंढरपूर.
गोडशे वस्ती. गाव कोणतं? लोणारवाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
हां, तालुका. हां,
मोबाईल नंबर आहे
पाट नाही.
त्याच्यातच आहे. बरं, किती किंमत सांगितली?
ह्याची 40.
किती वेताला गाभ आहे?
तिसऱ्या.
कुठला वळू भरलाय?
कुरोली. कुरोली.
कुरवली कोणाचा?
कुरोली एक पहिलवान आहे, ते वाचतात म्हणून.
काय नाव, आडनाव?
त्यांचं नाव आहे पोपट.
आडनाव?
नाव.
किती महिन्याची गाव आहे काय?
ही आज 10-12 दिवसात येते.
किती दूध देते?
हा, दूध काय काढत नाही आम्ही.
दूध काढत नाही.
हां, खोंडा मग देते.
कसं तरी हात घालून देते का? घालावर
देते बाय.
बघा, तुम्ही हात घालून जा, तुम्ही मालक आहे.
आता आम्हाला कसं आहे,
नवीन माणसाचं काय असतंय, बुजतंय जनावर बाजारात.
या आता इथं घाल देत नाही, घरी घाल देते हो. इथं घाल देत नाही, लात हाणणार, लात हाणणार.
बघा, मालकांना हात घालून देत नाही, बाकीच्याचं काय.
अहो, इथं लात हाणते. घरी नाही, घरी निवांत असतो.
मोबाईल नंबर सांगा. गाय मालकांचा मोबाईल नंबर आहे 7028763923. 40,000 किंमत सांगतायत. किती वेताला गाभ आहे म्हणता?
तिसऱ्या.
तिसऱ्या.
तुम्ही अडकल.
म्हणायचं फायनल म्हणायचं.
मालक वासरू तुमचं आहे का?
आपलं आहे.
काय नाव?
विठ्ठल बाळ वाघमारे.
गाव?
जायचे म्हणले बाबा सांगोला.
तालुका? मोबाईल नंबर सांगा.
9890296038.
पुन्हा एकदा.
9890296038.
किती किंमत सांगितली?
30,000 सांगते ते.
30,000. वय काय आहे?
6 महिन्याचा आहे.
6 महिन्याचे. कुठल्या वळूचा खोंड आहे काय?
काय माहित नाही हो, इंगिशाना जायची.
व्यापाराला घेतलेला आहे?
म्हणले ना तुम्हाला काय खऱ्यानं सांगितलं कळत नाही. तुम्हाला खऱ्यानं म्हणलेलं कळत नाही काय?
व्यापाराला घेतलेला आहे तुम्ही?
होय होय.
मग तुमची गाय आहे काय? ती वासरू कुठल्या गायचं आहे? त्या गायचं का? किती महिन्याची गाभ आहे?
संपले तर दिवस संपत आले.
दिवस संपले ते. किती वेताला गाभ आहे?
दुसरे आता
दुसऱ्या वेताला. कुठला वळू भरलाय?
हे लांबचा आहे, काय नाव येत नाही आता.
तरी पण
मगाश कुठलं सांगितलं बरं, मगाश कुठलं सांगितलं? जत साईडचाच गाव आहे.
म्हणजे विकत घेतली का तुम्ही व्यापाराला?
हे करा घरची आहे गाय, परत नेलती दुसऱ्याने भरायला.
दुसरा कसा नेल घरची गाय भराय?
मी नव्हतो, पोरं होती हो. हे काय पोरगा आहे
कुठली भरली मित्रा गाय?
त्याच्या ध्यानात राहील नाही.
गाव? हां, नाही नाही, बैलाचं वळूचं नाव, गाव
हा गाव ओळख जत भागड
कुठला?
एवढं सांगतो नाही त्याला बरं.
कोणी भरून आणली गाय? वळू कोणाचा भरला माहीत नाही? डोळं झाकून गेलता काय? अरे गाडी ड्रायव्हरचं काय, मालक तुम्ही ना गायचे.
अहो आम्ही आता इतके दिवसाचं काय राहतो,
बरं नाव सांगा मला.
कशाला नाव सांगायचं?
कोणाला घ्यायची असली तर फोन करतील की तुम्हाला. तिन्ही गाय तुमच्याच का?
नाही नाही, एक एक आहे
ही नाही का? नाव सांगताय? सांगा नाव.
गंगलमाले, मारुती गंगलमाले,
मारुती.
गंगलमाले, लक्ष्मीनगर,
गाव?
लक्ष्मीनगर.
लक्ष्मीनगर कुठे शिकाल? तालुका?
हेच आहे, सांगोला तालुका.
सांगोल्यात गावातच आहे का?
नाही, बाहेर आहे.
हां हां, लक्ष्मीनगर सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा. मोबाईल नंबर आहे?
मोबाईल नंबर आहे 982378
982378 0149.
0149.
किती सांगितले हिचे?
45.
किती दूध देते येले ना वासरू पिऊन?
वासरू पिऊन 2 लिटर सकाळचं, संध्याकाळी 1.5 लिटर.
आणि ही खोंड कालवड कुठल्या?
हे नाही, हे नाही, आपलं नाव आहे. दुसरी जे ते आपण धरले आपलं, ते गेले बाथरूमला.
हे दुसरेचे असं आहे. हां हां, घेतले का गाय तुमची आहे का? कुठल्या वळूची कालवड आहे? कुठल्या वळूची कालवड आहे?
गपरे.
कालवड कुठल्या वळूची आहे?
हे आमचं महिमचं.
महिमच्या कोणाचे?
महिमचं नाही का ते हे त्यांचं लक्षात येईना.
किती वेळ तुम्हाला वेली आता काय?
आता ही चौथ्या येताला येईल.
चौथ्या वेताला. दूध किती देते?
3-3.5 लिटर देत
दोन टायमाच,
एका टायमिंगला.
एका टायमिंगला.
हा, एका टायमिंगला 3.5 लिटर दूध देते. असे टांगड्यात धरून काढू देते.
किती किंमत सांगितली?
तिचे 35,000 रुपये सांगितले.
नाव सांगा.
माने देशमुख, बाळवणी.
कुठले? नाव पूर्ण सांगा की.
नामदेवराव महादेव माने देशमुख,
गाव, तालुका, Mobile number?
बाळवणी, तालुका पंढरपूर. 9356735757.
57 57. मग गाय तुमची आहे का?
नाही, काय आपले ते बघे
ही गाय तुमची आहे?
55,000 रुपये सांगितले.
हिचे 55 सांगितले. किती वेताला गाब आहे?
पहिला रोय
कुठल्या ओळखकडून गाब?
तिथंच आहे ह्याच्यात महिममध्ये. आणखी त्याला येऊ दे वडा वडा.
मालकांनी नाव सांगितले, मोबाईल नंबर सांगितला आहे, मोहीम चवळ भरलेला आहे म्हणतात. 55,000 सांगतायत. किती महिन्याची गाब आहे?
आठवा चालू आहे आता.
8 महिन्याची गाब आहे का? ही गाय कर्नाटक व्यापाऱ्यांनी घेतलेली आहे आता.
नाही, गायच्या बाबतीत एवढी शांत गाय म्हणजे पहिल्यांदा बघतोय की बिनधास्तपणे कासत हात घालून देणारी एवढी शांत गाय म्हणजे.
सुलोक तुम्हाला काय धरायची काय गरज लागत नाही, कुठं काय नाही का. त्याला तुम्ही बसा बघा, बसून घ्या हे बघा. काय हे ना.
गाय खूप शांत आहे. आता वेळेला झालेले, दिवस भरलेले आहेत.
2-4 दिवसात 5.
किती किंमत सांगितली?
40,000.
तुमचं नाव, मोबाईल नंबर पुन्हा सांगा.
सांगितलं मग 9823780149, मारुती गंगलमाले.
ओके. कुठल्या वळूची पैदास आहे? कुठल्या वळूची पैदास आहे?
एवढं काय सांगता येते बघा.
व्यापाऱ्याला घेतलाय?
हां.
किती सांगताय?
32 सांगतो.
किती महिन्याचं आहे?
ते 9 महिने आहे.
9 महिन्याचं.
हां.
नाव काय?
समाधान ज्ञानसोपे.
गाव?
वाणी चिंचाळे.
तालुका?
सांगोला.
मोबाईल नंबर सांगा.
7507 293681.
हां, पुन्हा एकदा.
7507 293681.